शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीच्या निधीवर आता महसूल अधिकाऱ्यांनी डल्ला मारल्याची माहिती समोर येते. अतिवृष्टीच्या कोट्यवधींचा निधी हा परस्पर लंपास करण्यात आलाय. बनावट शेतकरी उभे करून निधी लाटला गेलाय. बुलढाण्यातील ही धक्कादायक बातमी आपण पाहतोय. कागदपत्रे ही जय महाराष्ट्राच्या हाती लागलेत. Buldhana येथील जळगाव जामोद तालुक्यातील ही घटना आहे. अतिवृष्टीचा कोट्यवधीचा निधी हा परस्पर लंपास करण्यात आलाय. Buldhana येथील जळगाव जामोद तालुक्यातील घटना. शेतकऱ्याच्या अतिवृष्टीच्या निधीवर महसूल अधिकाऱ्याने डल्ला मारलाय. अतिवृष्टीसाठी सरकारकडून निधी देण्यात आलेला आहे. या निधीवर आता या ठिकाणी महसूल अधिकाऱ्याने डल्ला मारलेला आहे. बनावट शेतकरी उभे करून हा निधी लंपास करण्यात आलाय.
तहसीलदार मॅडम यांनी आदेश दिले होते की पंचनामे करण्यात यावे शेतकऱ्याचे. त्यांनी पंचनामे करण्याकरता तलाठी यांना निवडले होते. तर तलाठ्यांना आम्ही म्हटलं की आमचा पंचनामा करून घ्या. त्यांनी पंचनाम्यास उडवाउडवीचे उत्तर दिले. त्यांना मी फोर्स केला, ते म्हणाले मला 50,000 रुपये द्या, मी तुमचा पंचनामा करतो. हा नाही, लोकांना भरपूर पैसे भेटले. ज्याचं शेत बी वाहून नाही गेलं त्यांना बी भरपूर पैसे, ज्याचा नावावर शेती बी नाही त्यांना बी भरपूर पैसे मिळाले.
1.5 एकर शेती आहे आणि त्या शेतामध्ये नालाच्या काठी असल्यामुळे ते शेत माझं पूर्णपणे वाहून गेलेलं होतं आणि मागच्या वर्षी त्या वावरामध्ये माती न टाकल्यामुळे ते वावर माझं यंदाही पडीत आहे. त्या वावरामध्ये आणखीही टोंगळा टोंगळा पाय फसतात. आणि पांडेबाजवळ गेलं की पांडेबा म्हणतो तुम्ही महादेव पाटलांना भेटा आणि ते म्हणतो तुम्ही पांडेबांना भेटा. त्यांनी एवढं सांगून आम्हाला तहसीलदारांना अर्ज पण लिहायला सांगितलं, आम्ही लेखी पण दिलेला आहे, तरीही आमचं अजून नाव नाही यादीमध्ये. ते सांगतात तुमचं या यादीनंतर पुढच्या यादीत नाव येणार आहे. आम्ही प्रत्येक यादीत थांबत गेलो आणि इथे चकरा मारत गेलो, तरीही आमचा अजून उल्लेख केला नाही त्यांनी.
की अनेक शेतकरी ज्यांच्याकडे शेती नाही आहे अशा लोकांच्या आधार कार्डवर देखील पैसे लाखो रुपयाने गेलेले आहेत. काही काही कर्मचाऱ्यांचे नातेवाईक आहेत त्यांच्या खात्यामध्ये पैसे गेलेले आहेत. आणि जवळपास आमच्या तालुक्यामध्ये 22 जुलैच्या याच्यामध्ये 55 कोटी रुपयाचा वाटप झालेला आहे.
याबाबत जळगाव जामोदच्या तहसीलदार शीतल सोलाट यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूया.
मागच्या वर्षी जळगाव जामोद तालुक्यामध्ये 22 जुलै रोजी अतिवृष्टी झालेली होती आणि त्यानंतर पंचनाम्यांचं काम सुरू करण्यात आलं. पंचनाम्यानंतर डायरेक्टली बँक ट्रान्सफर या पोर्टलद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत जमा झाली होती. तर रँडमली तपासणी करताना आमचं असं लक्षात आलं की काही गावांमध्ये ज्या सातबारा एका व्यक्तीच्या नावाने आहे आणि रक्कम दुसऱ्या व्यक्तीला गेलेली आहे असा प्रकार आढळला. तर आम्ही असे सर्व खातेदारांना ज्यांना रक्कम प्राप्त आहे त्यांना आम्ही नोटीस काढली आणि त्यांना सुनावणीसाठी बोलावले.
या संपूर्ण धक्कादायक प्रकरणाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी, पाहूयात.
Buldhana जिल्ह्यामध्ये कुंपण शेत खात असल्याचा एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. गेल्या 22 जुलै रोजी Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात अतिवृष्टीने हाहाकार माजवला. यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये प्रचंड नुकसान झालं, घरगुती साहित्य देखील वाहून गेलं, होत्याचं नव्हतं झालं. अक्षरशः शेतकऱ्यांवर या दरम्यान उपासमारीची वेळ आली. मात्र प्रशासनानं या संपूर्ण शेतकऱ्यांना धीर दिला आणि अतिवृष्टीची मदत म्हणून शेतकऱ्यांना भरीव मदत केली जाईल असे आश्वासने दिले. मात्र हे संपूर्ण आश्वासन दिल्यानंतर या संपूर्ण अतिवृष्टीच्या मदतीवर जळगाव जामोद येथील तहसील कार्यालयातील तलाठ्याने डल्ला मारल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. कोट्यवधी रुपयाच्या अतिवृष्टीच्या मदतीचा निधी थेट जे शेतकरी नाहीयेत, ज्यांच्याकडे शेतीच नाहीये, त्यांच्या खात्यावर वळती केले. या धक्कादायक प्रकारामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये खळबळ माजली आहे. नेमक्या या तलाठ्यांनी अशा प्रकारचा भ्रष्टाचार करत असताना याला कोणाचा वरून वरदहस्त होता का, असा प्रश्न देखील या निमित्तानं उपस्थित होतोय. तलाठ्यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आल्या आहे आणि ज्यांच्या खात्यामध्ये ह्या रकमा वळत्या झाल्या आहेत त्यांच्या खात्यांना होल्ड लावून त्यांच्या देखील सुनावण्या तहसीलदार शीतल सोलाट यांनी सुरू केल्या आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं तलाठ्यांनी हे संपूर्ण पैसे ज्या शेतकऱ्यांच्याकडे शेतीच नाही आहे अशांच्या खात्यावर जर स्थानांतर केले असेल तर यांना नेमकं पाठबळ कुणाचं मिळतं? जर पाठबळ कुणाचं मिळत नसेल तर इतके मोठ्या प्रमाणावर हे तलाठी मुजोर झालेत का, हा एक मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. शीतल सोलार तहसीलदार आहे, त्यांनी यांना कारणे दाखवायची नोटीस बजावल्या खऱ्या, मात्र नेमकं त्यांच्यावर काय कारवाई होईल आणि हे प्रकरण पोलिसांपर्यंत जाऊन या संपूर्ण प्रकरणाचा सोक्षमोक्ष लागेल का, असा देखील प्रश्न या निमित्तानं विचारला जातोय. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, Buldhana.